नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं स्वागत आहे. आता हा बघा ना, आपल्याला सांडगं करायचे तर म्हणून ही विकत डाळ आणलेली मटकीची, एकदम मस्त अशी प्युअर मटकीची, देशी मटकीची डाळ आहे ही. आणि चांगली मी आणल्यावर निवडून झाडून पाकडून चांगली घेतलेली आहे. आता ही आहे का नाही आपल्याला दळून घ्यायचं तर आणि आपल्याला ह्याचं सांडगं बनवायचं. तर आता ही दळून आहे ना मी गिरणीतनी आणणार आहे. अगदी 1 किलो प्रमाणे ही डाळ आहे. आता मी ही गिरणीतनी दळून आणते, म्हणजे आपल्याला सांडग्याचं मळायला. आता आपण ही मटकीची डाळ चांगली दळून आणलेली, ही अशी भरडा भरडा दळलेली आहे. लय पीठ बारीक केलेलं नाही ह्याचं. लय पीठ बारीक केलं की सांडगा शिजत नाही आणि लय बी मोठं ठेवलं की तो सांडगा केला की लगेच मग इगारतो. म्हणून ही असं आपल्याला बारीक आणि लय बी मोठं नाही आणि असं मध्यम पद्धतीने भरडा करून मटकीच्या डाळीचा घेतलेला आहे. आता मटकीच्या डाळीचं सांडगं करायला का नाही बाकीचं सामान पण मी घेतलेलं आहे. तर ही तांबडं तिखट मी घरी तयार केलेलं आहे, नुसती मिरची आणि मीठ घालून, आणि 1 वाटी लसूण घेतलेला आहे सोलून आणि चवीपुरतं मीठ. आता कुणी सांडग्यात काय काय वेगवेगळ्या भाज्या घालतात, म्हणजे कुणी कोथिंबीर घालतं किंवा कुणी मेथीची भाजी घालतं. तर मी ही मेथीची भाजी स्वच्छ निवडून आणि धुवून घेतलेली, अजून सुद्धा वलीच आहे, अशी धुवून घेतलेली. तर सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचंय तर हा लसूण ठेचून घ्यायचा आहे आपल्याला. लसूण वाय जास्त वापरायचा सांडग्याला, म्हणजे काय होतं चव येते.
आता ही लसूण टिचून घेतलेला आहे. आता हे लय बी बारीक ह्याची पेस्ट नाही करायची आपल्याला, थोडं सांडग्याला चिटकून राहिला असं टिचून घ्यायचं आहे. लसूण टिचून झालाय. आता हे खलबत्त्यातनं बाहेर काढते. आता लय मोठा बी नाही आणि लय बारीक पण नाही, असा टिचून घेतलेला आहे लसूण. आता आपल्याला पीठ मळाय घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये मी ही पीठ ओतते. आता कुणी कुणी मटकीच्या डाळीत आहे का नाही अजून डाळी घालतं, म्हणजे हरभऱ्याची डाळ बी घालून मिक्स करतात. पण हरभऱ्याच्या डाळीने का नाही काय होतं, कधी कधी जर चांगला जर सांडगा वाळला नाही तर मग त्याला ना अशी आतून कीड लागली जाते. तर आमच्यात का नाही नुसत्या मटकीच्या डाळीचं सांडगं आवडतं, म्हणून आम्ही नुसत्याच मटकीच्या डाळीचं सांडगं करतो. आता ह्याच्यामध्ये का नाही ही आपल्याला लसूण टेचल्याला टाकायचं आणि ही तांबडं तिखट टाकायचं ह्याला. आता सांडगं आपण पातळ भाजी करायची म्हणली की सुकी करायची म्हणलं की आपण का नाही त्याच्यावरती का नाही घरचा कांदा लसूण मसाला बी वापरतोय, म्हणून सांडगं ज्या त्याच्यानुसार चवीनुसार तिखट कमी तिखटाचं केलं जातं. मग मी ही जेवढा आपल्याला मला अंदाज वाटतोय ना तेवढ्या अंदाजाने मी ही तांबडं तिखट टाकते. आणि तांबडं तिखट बनवताना मी मीठ घातलं होतं तरीसुद्धा वरने आपल्याला मीठ घालायचं, म्हणजे सांडगा असा चांगला असा चव देतोय. आता ही चिरून भाजी मी धुवून घेतलेली आहे, ती आपल्याला चिरून टाकायची. आता ही भाजी बारीक अशी चिरायची. भाजी मी ह्याच्यामध्ये का नाही बारीक चिरून टाकलेली आहे. आता ह्याला आपल्याला सगळीकडून एकजीव करून घ्यायचं आहे.
उन्हाळ्यात अगदी काय भाजीला जरी नसलं तरी पटकन आपलं चार सांडगं टाकलं की लगेच म्हणाला अशी नुसता सुक्का सांडगा बी बघा लय भारी लागतो. चार दोन तीन कांदं व्हायचं सांडग्याला व्हायचं वाटतं टाकलं का नाही की आणि सुक्का बनवला तर चपाती बरोबर तर एक नंबरच लागतो. आता ही सांडगं का नाही वर्षभर म्हणलं तरी टिकलं जाते आता नुसत्या मटकीचं. आता थोडं थोडं पाणी घालून ही सगळीकडून मी मिक्स करून घेतले. आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ही मळून घ्यायचं. लय घट्ट मळायचं नाही आणि लय पातळ बी मळायचं नाही. चांगलं असं पीठ मळून झालंय आपलं. सांडग्याचं पीठ नेहमी थोडंसं चिकाटच असतंय. आता ही पीठ माझं मळून झालंय. आता ह्याला आपण येणार 10 मिनिटं का नाही दुसऱ्या भांड्यात काढून ठेवायचं, म्हणजे थोडंसं व्हायचं मुरल. आता ह्याच्यावरती आपण झाकण ठेवून 10 मिनिटं मुराय ठेवायचं. चला आता 10 मिनिटं झालेली आहेत. आता आपण सांडगं घालाय तयार करूया. मस्त असं पीठ बघा भिजलेलं आहे. लय बी वेळ ठेवायचं नाही पीठ भिजत, एक 10-15 मिनिटं लय झाली. आता ह्या ताटामध्ये मी सांडगं घालाय करते. थोडासा पाण्याचा हात देत देत आहे का नाही आपल्याला सांडगं घालायचं. काय होतंय कधी कधी का नाही पीठ जर घट्ट असं झालं तर मग सांडगं घालायला तकलीफ होते. लय पण मोठं घालायचं नाही आणि लयही बारीक घालायचं नाही. असं ताटात सांडगं घातलं का नाही की मग उन्हाला असे ताटं ठेवायला येते. तर बघा एकदम मस्त असं सांडगं तांबडं तिखट हे घालून केलं का नाही म्हणजे असा कच्च्या सांडग्याचाच वास भारी येतो. आणि सांडग्याला ना नेहमी लसूण जास्त वापरायचा, म्हणजे का नाही सांडगं असं चवदार लागते. आता ही माझं एक ताट भरत आलंय. ह्याच पद्धतीने का नाही मी सगळं सांडगं करून घेते.
आता सगळं सांडगं करून झालेलं आहे. आता ही का नाही, आता 1 तास 2 तास ही उन्हाला ठेवते आणि परत ही आपल्याला परत एक जीव म्हणजे ताटातलं काढून घ्यायचं आणि 2 ते 3 ऊन चांगली आपल्याला ह्या सांडग्याला द्यायच्यात. तर आता ही सगळी ताटं उचलून नाही का नाही मी उन्हाला वाळत घालते. आता ही सांडगं मी तासभर उन्हाला वाळवलं. काय झालं, गुरांचं खाया पाणी करायला का नाही जावं लागलं आणि उशीरला झाला मला सांडगं करायला, म्हणून 1 तासभरच ऊन घावलं माझ्या सांडग्याला. आता आपण तरी पण ही चांगलं असं वलसर आहे, पण मस्त असं ताटातनी बघा निघतात एकदम. आता ही सांडगं का नाही 2-3 दिवस आहे का नाही चांगलं उन्हाला वाळवून घ्यायचं. आता तासभराच्या उन्हातच एवढं वाळले तर 2-3 दिवस वाळवलं का नाही, 1-2-2 तास म्हणजे 3 दिवस की हे वर्षभर सांडगा आपला टिकला जातोय. तर ही असं मी सुती कापडात काढून ठेवते आणि परत 2 दिवस 3 दिवस वाळवून चांगलं हवा बंद पॅक डब्यात भरून ठेवलं का नाही की मग थोडंफार काय ओलं राहिलेलं आहेत ना ते अजून निघाला. आता थोडंसं वलसर राहिल्यामुळं थोडा वेळ उशीर लागतोय ह्या ताटातलं काढायला. तर सगळं सांडगं मी ह्या ताटातनं काढून घेते. मस्त आपलं ही सांडगं तयार झालेलं आहे. तर बघा 1 किलो डाळीचं केलेलं आहे मस्त सांडगं आणि ह्याच्यात मेथीची भाजी टाकल्यामुळं बी एकच नंबर दिसत्यात आणि चवीला सुद्धा चांगलं लागत्यात. आता ही 2-3 दिवस आपल्याला उन्हात चांगलं वाळवून घेतलं का नाही, चांगला असा दाताखाली का नाही, जसं आपण फुटाणा खाल्ल्यावर कसा खट्टद्र्याने वाजतो तसं ही सांडगं वाळला का नाही मी वर्षभर चांगला राहतो, कीड लागत नाही, अजिबात खराब बिराब काही सुद्धा होत नाही. तर चला मग मंडळी, आमचा जर आजचा सांडग्याचा जर व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमचे सांडगे कसं काय झालेत का नाही ही कमेंटमध्ये नक्कीच कळवायला विसरू नका. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.